पहिले आम्ही एक असे पॉलिटिकल नाही, पण असे महिला म्हणून या Maharashtra मध्ये आमचे सरकारकडनं हीच अपेक्षा आहे की जे अशी घटना करणारे, चंद्रपूरची जी घटना आणि जर व्हिडिओ आपण पाहिलं, मला वाटते की आपणही दाखवत असताना ते व्हिडिओ दाखवू शकत नाही. आणि एक महिला म्हणून, एक आई म्हणून आणि एक मन ब्रेननी हँडिकॅप असलेली एक बाळ तुमच्यासोबत अशा पद्धतीने जर अत्याचार करतात आणि व्हिडिओ जर व्हायरल करतात, तर माझी अपेक्षा एवढीच आहे, आमचे गृहमंत्री साहेब खूप सक्षम आहे आमचे देवेंद्रजी, मी विनंती करेन नक्की की एक आई म्हणून, एक महिला म्हणून जे वेदना आम्ही सगळे महिलांना पूर्ण देशामध्ये जिथे जिथे होत आहे आणि आपलेच अमरावतीमध्ये आणि आज चंद्रपूरमध्ये सुद्धा जी घटना झाली त्याला पाहून मनाला खूप जास्त वेदना होत आहेत. म्हणून आपण सक्षम आहात, एक असा Crime करणारे लोकांवर आपण असं कायदा करून एक स्टेटमेंट आपण सेट केलं पाहिजे की कोणीही असा अत्याचार जर कर-, करत असेल तर भर चौकात आणून आपण फाशी दिली पाहिजे. आम्ही रोज महिला हेच बोंबलतोय, मग कोणते पक्षाचे, वेगळे पक्षाचे लोक, विरोधी पक्षाचे महिला याच्यावर राजकारण करतात. पण मी हात जोडून विनंती करेन सरकारला सुद्धा, आमचे गृहमंत्री साहेबांना आणि सगळे पॉलिटिकल, जेवढेही पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करेन की राजकीय महिलांचा वापर ना करताना आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन एक ऐसा कायदा बनवून एक अजेंडा पूर्ण देशाला आपण सेट केला पाहिजे की चौकात त्याला फाशी देऊन हे सेट झालं पाहिजे की असे दरिंदर जे लोक आहेत अशा पद्धतीने जे काम करताय त्यांना फाशी आपण दिली पाहिजे. मला असं वाटते जे व्हिडिओ, जे बातम्या जे रोज पाहणारे आहे ते पाहून मनाला खूप मोठ्या वेदना होते की आम्ही एक महिला म्हणून ॲज अ पॉलिटिकल एक पार्टीला अटॅच्ड आहे आणि काम करतो आहे, पण कोणासाठी काम करतो आहे नेमकी हीच कळ-, कळत नाही आम्हाला. मी सगळ्यांना विनंती करीन, जेही ऑपोजिशन मध्ये बसलेले आहे, काही महिला त्याचाही सुद्धा राजकारणाचा फायदा घेण्याजोगतं काम करताय, त्यांनाही विनंती आहे कोणीही या गोष्टीचा राजकारणाचा फायदा घेऊ नका. सगळे महिलांनी, पुरुषांनी, लीडर्सनी एक येऊन आपल्या Maharashtra मध्ये जे घटना असे होत आहे त्याला Crime ला करणारे जे लोक आहेत त्यांना भर चौकात आणून आपण फाशी दिली पाहिजे. एवढीच विनंती मी सगळ्यांना करेन, कारण एक महिला म्हणून खूप मनाला वेदना होतात की आम्ही कोणाची मुलगी आहे आणि आम्हालाही समोर पुढे मुली आहे, तर त्यांचं काय.
Thank you.